थांबा शेतकरी मित्रांनो, ऐका 2 मिनटं, तुमच्या सर्वांसाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विशेष करून हा व्हिडिओ पूर्ण बघा, इतर व्हिडिओ बघा अथवा नका बघू, पण हा व्हिडिओ खरंच पूर्ण बघा, जेणेकरून प्रत्येकाचा प्राण कसा वाचेल याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. मित्रांनो, आपल्याला हल्लीच्या सध्या गेल्या 2-4 महिन्यापासून सातत्याने तुम्ही जर TV बघत असाल, पेपर वाचत असाल, तर एक बातमी कंपल्सरी आता आपल्याला दिसत आहे. ती बातमी म्हणजे काय, तर बिबट्याने केला गायीवर हल्ला, बिबट्याने केला वासरावर हल्ला, बिबट्याने कुत्र्याचं पिल्लू उचलून घेऊन गेले, बिबट्याने केला शेळी, मेंढी, करडू याच्यावरती हल्ला. एवढंच नव्हे तर काही ठिकाणी बिबट्याने केला लहान मुलावरती हल्ला, तर काही ठिकाणी बिबट्याने केला माणसावरती हल्ला. अशा बातम्या आपल्याला सध्या खूप बघायला मिळत आहे. याचं कारणही असं आहे की बिबट्याचा वावर आता माणसाच्या वस्तीमध्ये खरंच खूप वाढलेला आहे आणि त्याचं पाठीमागचं मुख्य कारण म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये माणसाची जी काही बाहेर जाण्याची जी काही माणूस बाहेर जात होता तो काही दिवस त्या ठिकाणी घरातच थांबल्यामुळे वन्य प्राणी त्या ठिकाणी आता भटकंती वाढलेली आहे आणि कोरोनाच्या काळापासून बिबट्याचा संचार मुक्तपणे होताना दिसत आहे. आता याच्यामध्ये प्रत्येकाला आपला जीव प्यारा आहे, म्हणून मित्रांनो एक गोष्ट महत्त्वाची सांगतो, याच्यामध्ये आपल्याला आपला जर जीव वाचवायचा असेल तर मी काही टिप्स देतो, त्या पद्धतीने त्या टिप्सचं पालन करा. नंबर 1, बिबट्याला तुम्ही ओळखा. कुठलाही प्राणी असो तो माणसावरती हल्ला करण्यासाठी बिलकुल येत नसतो, तो त्याची शिकार करत असतो. माणूस त्याच्यामध्ये आला तर त्या ठिकाणी तो त्याचा शिकार बनतो. आता त्याच्यामध्ये त्याची काही लक्षणं आहे पहा, की जसं बिबट्या कोणावर हल्ला करतो, तर बिबट्या मित्रांनो त्याची जी हाईट आहे 2 ते 3 फुटाच्या वरच्या व्यक्तीला, ढोरावर किंवा जनावरावरती हल्ला तो करत नाही, त्यापेक्षा कमी याच्यावरती तो हल्ला करतो. हा, आता तुम्ही म्हणता काही तर गाई गुरं ढोरांना परत त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे, त्याचं कारण काय, जेव्हा ते बैठक अवस्थेमध्ये आहे त्यांच्या पाठीमागून हल्ला त्या ठिकाणी तो बिबट्या करत असतो. आता बिबट्यापासून वाचण्यासाठी काय करावं, शेतकऱ्याला तर शेतातले कामं तर त्या ठिकाणी करावंच लागणार आहे. तर बिबट्यापासून वाचायचं असेल, नंबर 1 महत्त्वाची गोष्ट, आपल्यासोबत लहान लेकरांना शक्यतो शेतात घेऊन जाऊ नका, लहान लेकरांना त्या ठिकाणी दूर ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या गळ्यामध्ये रुमाल, दुपट्टा काय असेल ते गळ्यामध्ये आपल्या गुंतवा, कारण गळ्यामध्ये असेल ना तर तुम्ही सुरक्षित आहे हे लक्षात ठेवा. कारण त्याचा हल्ला गळ्यामध्ये झाला आणि रुमाल जरी लागला तो सोडून देणार, तो त्या ठिकाणी तुम्हाला काही चेक करणार नाही. शेतामध्ये गेले असताना त्या ठिकाणी जर बिबट्या दिसला घाबरून जाऊ नका, फक्त त्या ठिकाणी काय करा की ताठर मानेने त्या ठिकाणी उभं राहा आणि हळूच त्या ठिकाणी चालल्या जा. कारण त्या ठिकाणी जर तुम्ही त्या ठिकाणी त्याला घाबरून गेले आणि खाली दबकून बसले असे तर 100% तुमच्यावरती हल्ला तो करेल, म्हणून घाबरून जाऊ नका. शेतामध्ये जात असताना काठी वगैरे त्याच्यावरती उगरू नका, विशेषतः शेतामध्ये जाताना गाणे वगैरे वाजवा, त्याला आवाज दाखवा. जास्त आवाज केल्यानंतर लक्षात येईल का बिबट्या आपल्यापासून दूर जातोय. आवडला व्हिडिओ तर लाईक करा.